Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
हिंगोली शहरात वाहतूक शाखेकडून विविध ठिकाणी वाहन चालकावर कारवाईचा बडगा. हिंगोली शहरात अस्ताव्यस्त वाहने लावणाऱ्या वाहन चालकावर काल रात्री उशिरापर्यंत कारवाई करण्यात आली व काही ठिकाणी फळगाडी व भाजी मंडी भागातील गाडा चालकावर सुद्धा कारवाई करण्यात आली. ही कारवाई संयुक्त करण्यात आली असून या कारवाईमध्ये पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप मोधे, हिंगोली शहर व पोलीस निरीक्षक वाहतूक शाखेचे शरद मरे यांचीही संयुक्त कारवाई होती. या कारवाईमध्ये वाहन चालकाकडून 63,500 रुपये दंड वसूल करण्यात आला. वाहतूक शाखेचे कर्मचारी police head constable Gajanan Rathod, Nandkishor Mahajan, Sambhaji More, Vilas Nagare, Shashikant Bhise, Shrikant Sarode, Gajanan Dandekar, Meera Sonpavali, Bharti Dalvi व सर्व वाहतूक शाखेचे कर्मचारी यांचा सहभाग होता. महाराष्ट्र टुडे.